हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. आज आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता माझा भाऊ तर आलेला आहे आणि इकडे मी त्याच्यासाठी दूध आटवलं होतं. उपवासच होता म्हणून दूध वगैरे आटवलं, बाकी फराळाचा नाश्ता वगैरे सगळं झालं आणि दूध आटवलं होतं. कसं झालं रे आटवून दूध? मस्त का?
एकदम बेस्ट.
<laughs> छान झालं. आता मनस्वी पण पिते, बाळ पण पिते त्याच्या पप्पांच्या मांडीवर बसून मस्त. त्या कारण की आमच्या बाळाला गोड आवडतं, मनस्वीला अजिबात गोड आवडत नव्हतं, पण बाळाला गोड खूप आवडतं. तर आता सगळ्यांचं नाश्ता पाणी होऊन देतो आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहे, ते पुढं तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे. आणि इकडे खूप जबरदस्त पाऊस झाला रक्षाबंधनच्या दिवशी. असं ब जबरदस्त भाऊ पोहोचला आणि लगेच पाऊस सुरुवात झाली, लाईट पण गेलेली आहे, तर अंधार अंधारच आहे. तर मस्त बाहेरचं वातावरण बघू शकता, भरपूर असा पाऊस झालेला आहे, बघू शकता इकडे भरपूर पाऊस होऊन गेला. तर आम्ही बसलेलो आहे सगळे. तर आता रक्षाबंधन सेलिब्रेशन करून घेतो, बघाच तुम्ही पुढे. इकडे बघा ना, दोघं जण गाडी घेतल्या. इकडे बघा ना, इकडे इकडे बघा. भारी दिसतं, भारी दिसतं. <laughs> आणि हे सगळे एवढं छान आलं, सगळे भारी आले. व्हिडिओ पण करते फोटो.
पैसे पण द्यायचे आहे अजून.
अ बापरे, पैसे पण
पिगी बँक पिगी बँकमध्ये होईल ना.
कालचे दोनशे रुपये दिले का? इकडं बघ का, इकडं बघा. तर फायनल फ्रेंड्स, तुम्ही बघितलंच असेल रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे आणि भाऊ देखील गेलेला आहे, त्याचा आवरून निघून गेला, कारण की पावसाचा भरोसाच नाही. भरपूर असं वातावरण अजून देखील आहे पावसाचं, बघू शकता. पाऊस पडून गेल्यानंतर छान असं काय म्हणतं स्वच्छ वातावरण झालेलं आहे छान.
तर आता भाऊ पण गेलेला आहे. मनस्वीच्या पप्पांना पण जायचं आहे तिकडे ताईंकडे, लहान्या ताईंकडे, त्या काही येत नाही आहे, तर हेच चाललेले आहे तिकडे. तर आता माझा भाऊ येऊन गेला, आता ते तिकडे जातील. आणि टिफिनचा पण स्वयंपाक आहे. आज सत्यनारायणची पूजा देखील मांडायची आहे, कारण की आज नारळी पौर्णिमा आहे, तर सत्यनारायणची पूजा देखील मांडायची आहे. आणि भरपूर अशी कामं आहे, तर आता पटकन आवरून घ्यावे. आणि भावाने मनस्वीसाठी रायटिंग टॅब आणलेला आहे, <laughs> त्याच्यावर त्या हो त्यामधलंच पेन पण आहे.
आणि पेन पण आणलाय.
तर रायटिंग टॅब छान आणलेला आहे तिच्यासाठी. आणि ती आल्या जेव्हापासून गिफ्ट भेटले तेव्हापासून ती त्यामध्येच गुंतलेली आहे. प्लस मायनस कर, चित्र काढ, हेच कर तेच कर चालू आहे. आणि तो एकविरा देवीला गेलेला होता. ही तिकडची आई एकविराची टोपी देखील आणलेली आहे, प्रसाद देखील आणलेला आहे. आणि आईने बऱ्याचशा गोष्टी पण पाठवलेल्या आहेत, त्या काय आता दाखवत नाही. तर आजचा व्लॉग मी येथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.